श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज आपण शाकंभरी देवीचा अगदी साधा सोपा मराठीत असणारा एक स्तोत्र पाहणार आहे. हा जो स्तोत्र आहे तो भावपूर्ण व अर्थपूर्ण आहे, त्यामुळे स्तोत्र ऐकण्यास खूप छान वाटतो. चला तर मग भक्तांनो, या स्तोत्राला सुरुवात करूया. आई तुझे नाव हा मांगल्य ठेवा, आई तुझे नाव हा आराम जीवा, आई तव कृपेचा प्रसाद थोर, शाकंभरी तुझ मी नमतो तिवार. गोमूत्र टाकूनी घर पवित्र केले, घासूनी तन हे पुन्हा स्वच्छ केले, परी मन शुद्ध नाही हा व्यर्थ आचार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. असे ध्यान केले जसा एक योगी, उपासना व्रत वैकल्प्य तन होई रोगी, परी अहंकारी सागर मन करते ना पार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. प्रपंचात राहूनी परमार्थ करणे, व्यर्थ करुनी तुला नित्य स्मरणे, दोन्ही दोन्ही न घडे दे मन चंचल नकार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. प्रारब्ध माझे न मजसी कळाले, तुझे नाम चित्ती तन चरणी मिळाले, आता तार किंवा पुन्हा जीवास मार, शाकंभरी तुझ मी नमतो तिवार. बहुजन्माचे पुण्य आले फळासी, माझा मार्ग लाभे मज परमासी, अभागी जीवासी तू पदरी स्वीकार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. आई तुझे नाव हा मांगल्य ठेवा, आई तुझे नाव हा आराम जीवा, आई तव कृपेचा प्रसाद थोर, शाकंभरी तुझ मी नमतो तिवार. गोमूत्र टाकूनी घर पवित्र केले, घासूनी तन हे पुन्हा स्वच्छ केले, परी मन शुद्ध नाही हा व्यर्थ आचार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. असे ध्यान केले जसा एक योगी, उपासना व्रत वैकल्प्य तन होई रोगी, परी अहंकारी सागर मन करते ना पार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. प्रपंचात राहूनी परमार्थ करणे, व्यर्थ करुनी तुला नित्य स्मरणे, दोन्ही दोन्ही न घडे दे मन चंचल नकार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. प्रारब्ध माझे न मजसी कळाले, तुझे नाम चित्ती तन चरणी मिळाले, आता तार किंवा पुन्हा जीवास मार, शाकंभरी तुझ मी नमतो तिवार. बहुजन्माचे पुण्य आले फळासी, माझा मार्ग लाभे मज परमासी, अभागी जीवासी तू पदरी स्वीकार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार.
आई तुझे नाव हा मांगल्य ठेवा, आई तुझे नाव हा आराम जीवा. आई तव कृपेचा प्रसाद थोर, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. गोमूत्र टाकुनी घर पवित्र केले, घासुनी तन हे पुन्हा स्वच्छ केले. परी मन शुद्ध नाही हा व्यर्थ आचार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. असे ध्यान केले जसा एक योगी, उपासना व्रत वैकल्प्य तन होई रोगी. परी अहंकारी सागर मन करते ना पार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. प्रपंचात राहूनी परमार्थ करणे, व्यर्थ करुनी तुला नित्य स्मरणे. दोन्ही दोन्ही न घडे दे मन चंचल नकार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. प्रारब्ध माझे न मजसी कळाले, तुझे नाम चित्ती तन चरणी मिळाले. आता तार किंवा पुन्हा जीवास मार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. बहुजन्माचे पुण्य आले फळासी, माझा मार्ग लाभे मज परमासी. अभागी जीवासी तू पदरी स्वीकार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. आई तुझे नाव हा मांगल्य ठेवा, आई तुझे नाव हा आराम जीवा. आई तव कृपेचा प्रसाद थोर, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. गोमूत्र टाकुनी घर पवित्र केले, घासुनी तन हे पुन्हा स्वच्छ केले. परी मन शुद्ध नाही हा व्यर्थ आचार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. असे ध्यान केले जसा एक योगी, उपासना व्रत वैकल्प्य तन होई रोगी. परी अहंकारी सागर मन करते ना पार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. प्रपंचात राहूनी परमार्थ करणे, व्यर्थ करुनी तुला नित्य स्मरणे. दोन्ही दोन्ही न घडे दे मन चंचल नकार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. प्रारब्ध माझे न मजसी कळाले, तुझे नाम चित्ती तन चरणी मिळाले. आता तार किंवा पुन्हा जीवास मार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. बहुजन्माचे पुण्य आले फळासी, माझा मार्ग लाभे मज परमासी. अभागी जीवासी तू पदरी स्वीकार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार.
आई तुझे नाव हा मांगल्य ठेवा, आई तुझे नाव हा आराम जीवा, आई तव कृपेचा प्रसाद थोर, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. गोमूत्र टाकुनी घर पवित्र केले, घासुनी तन हे पुन्हा स्वच्छ केले, परी मन शुद्ध नाही हा व्यर्थ आचार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. असे ध्यान केले जसा एक योगी, उपासना व्रत वैकल्प्य तन होई रोगी, परी अहंकारी सागर मन करते ना पार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. प्रपंचात राहूनी परमार्थ करणे, व्यर्थ करुनी तुला नित्य स्मरणे, दोन्ही दोन्ही न घडे दे मन चंचल नकार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. प्रारब्ध माझे न मजसी कळाले, तुझे नाम चित्ती तन चरणी मिळाले, आता तार किंवा पुन्हा जीवास मार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. बहुजन्माचे पुण्य आले फळासी, माझा मार्ग लाभे मज परमासी, अभागी जीवासी तू पदरी स्वीकार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. आई तुझे नाव हा मांगल्य ठेवा, आई तुझे नाव हा आराम जीवा, आई तव कृपेचा प्रसाद थोर, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. गोमूत्र टाकुनी घर पवित्र केले, घासुनी तन हे पुन्हा स्वच्छ केले, परी मन शुद्ध नाही हा व्यर्थ आचार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. असे ध्यान केले जसा एक योगी, उपासना व्रत वैकल्प्य तन होई रोगी, परी अहंकारी सागर मन करते ना पार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. प्रपंचात राहूनी परमार्थ करणे, व्यर्थ करुनी तुला नित्य स्मरणे, दोन्ही दोन्ही न घडे दे मन चंचल नकार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. प्रारब्ध माझे न मजसी कळाले, तुझे नाम चित्ती तन चरणी मिळाले, आता तार किंवा पुन्हा जीवास मार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. बहुजन्माचे पुण्य आले फळासी, माझा मार्ग लाभे मज परमासी, अभागी जीवासी तू पदरी स्वीकार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार.
आई तुझे नाव हा मांगल्य ठेवा, आई तुझे नाव हा आराम जीवा. आई तव कृपेचा प्रसाद थोर, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. गोमूत्र टाकुनी घर पवित्र केले, घासुनी तन हे पुन्हा स्वच्छ केले. परी मन शुद्ध नाही हा व्यर्थ आचार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. असे ध्यान केले जसा एक योगी, उपासना व्रत वैकल्प्य तन होई रोगी. परी अहंकारी सागर मन करते ना पार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. प्रपंचात राहूनी परमार्थ करणे, व्यर्थ करुनी तुला नित्य स्मरणे. दोन्ही दोन्ही न घडे दे मन चंचल नकार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. प्रारब्ध माझे न मजसी कळाले, तुझे नाम चित्ती तन चरणी मिळाले. आता तार किंवा पुन्हा जीवास मार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. बहुजन्माचे पुण्य आले फळासी, माझा मार्ग लाभे मज परमासी. अभागी जीवासी तू पदरी स्वीकार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. आई तुझे नाव हा मांगल्य ठेवा, आई तुझे नाव हा आराम जीवा. आई तव कृपेचा प्रसाद थोर, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. गोमूत्र टाकुनी घर पवित्र केले, घासुनी तन हे पुन्हा स्वच्छ केले. परी मन शुद्ध नाही हा व्यर्थ आचार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. असे ध्यान केले जसा एक योगी, उपासना व्रत वैकल्प्य तन होई रोगी. परी अहंकारी सागर मन करते ना पार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. प्रपंचात राहूनी परमार्थ करणे, व्यर्थ करुनी तुला नित्य स्मरणे. दोन्ही दोन्ही न घडे दे मन चंचल नकार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. प्रारब्ध माझे न मजसी कळाले, तुझे नाम चित्ती तन चरणी मिळाले. आता तार किंवा पुन्हा जीवास मार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. बहुजन्माचे पुण्य आले फळासी, माझा मार्ग लाभे मज परमासी. अभागी जीवासी तू पदरी स्वीकार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार.
आई तुझे नाव हा मांगल्य ठेवा, आई तुझे नाव हा आराम जीवा, आई तव कृपेचा प्रसाद थोर, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. गोमूत्र टाकुनी घर पवित्र केले, घासुनी तन हे पुन्हा स्वच्छ केले, परी मन शुद्ध नाही हा व्यर्थ आचार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. असे ध्यान केले जसा एक योगी, उपासना व्रत वैकल्प्य तन होई रोगी, परी अहंकारी सागर मन करते ना पार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. प्रपंचात राहूनी परमार्थ करणे, व्यर्थ करुनी तुला नित्य स्मरणे, दोन्ही दोन्ही न घडे दे मन चंचल नकार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. प्रारब्ध माझे न मजसी कळाले, तुझे नाम चित्ती तन चरणी मिळाले, आता तार किंवा पुन्हा जीवास मार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. बहुजन्माचे पुण्य आले फळासी, माझा मार्ग लाभे मज परमासी, अभागी जीवासी तू पदरी स्वीकार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. आई तुझे नाव हा मांगल्य ठेवा, आई तुझे नाव हा आराम जीवा, आई तव कृपेचा प्रसाद थोर, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. गोमूत्र टाकुनी घर पवित्र केले, घासुनी तन हे पुन्हा स्वच्छ केले, परी मन शुद्ध नाही हा व्यर्थ आचार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. असे ध्यान केले जसा एक योगी, उपासना व्रत वैकल्प्य तन होई रोगी, परी अहंकारी सागर मन करते ना पार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. प्रपंचात राहूनी परमार्थ करणे, व्यर्थ करुनी तुला नित्य स्मरणे, दोन्ही दोन्ही न घडे दे मन चंचल नकार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. प्रारब्ध माझे न मजसी कळाले, तुझे नाम चित्ती तन चरणी मिळाले, आता तार किंवा पुन्हा जीवास मार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार. बहुजन्माचे पुण्य आले फळासी, माझा मार्ग लाभे मज परमासी, अभागी जीवासी तू पदरी स्वीकार, शाकंभरी तुझ मी नमतो त्रिवार.